प्रस्थापित होतात, आईबाप दुश्मन वाटायला लागतात. जेव्हा पोलीस ठाण्यात एखाद्या आईची आपल्या मुलीच्या कारणाने दात खीड बसते, ती हतबल होते, मुलीच्या विनवण्या करते, तो प्रसंग भावनाप्रधान मनाला खूप यातना देऊन जातो.
कासोदा येथील व्याख्यानमाला.
यासाठी प्रबोधनात्मक एखादा कार्यक्रम घ्यावा, त्याच्याने थोडाफार का परिणाम होणार, तो जरी झाला तरी आपण या विषयी धन्यता मानू असे राजपूत साहेबांना वाटले व त्यांनी आपल्या गावातील काही गावकऱ्यांसोबत चर्चा केली. ही चर्चा सर्व गावकऱ्यांना आवडली व सर्वांच्या सहकार्याने आता यशस्वी कार्यक्रम आपण घेऊ शकलो आहोत. यासाठी एक उत्सव समिती स्थापन करण्यात आली होती. या उत्सव समितीला गाव व परिसरातील सर्वच नागरिकांनी भरभरून सहकार्य केले. आपण आज <clears throat> ज्यांना आपल्या कासोदाला निमंत्रित केले त्यांचा मी परिचय करून देण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे, परंतु त्यांना कोणत्याही परिचयाची आवश्यकता नाही. फक्त अनौपचारिकता पार पाडतोय, कारण त्यांना ओळखत नाही असं उभ्या महाराष्ट्रात कोणी सापडणार नाही. तरी देखील आयोजकांनी जी जबाबदारी दिली ते पार पाडतो. अनेक पुरस्कारांचे मानकरी. सांगली जिल्ह्यातील वाळवा हे त्यांचं गाव आहे. श्री शंकर हंकारेजी व आई लक्ष्मीबाई यांचे हे सुपुत्र. त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण सांगली येथे झाले. उच्च शिक्षण शिवाजी महाराज युनिव्हर्सिटी कोल्हापूर येथे झाले. असे म्हणतात की वाचल्याने व्यक्ती रुजत जातो, लिहिल्याने उगवत जातो. असे सर्व जनसामान्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे श्री वसंतजी हंकारे साहित्यिक, लेखक, कवी देखील आहेत. त्यांच्या लिखाणातून त्यांनी सामाजिक, आर्थिक, राजनैतिक मुद्द्यावर समाजाचे लक्ष वेधले. दलित व आदिवासींच्या अधिकारांसाठी लढणे हे त्यांचे महत्त्वाचे काम. त्यांना साहित्य अका अकादमीकडून दोन हजार नऊ साली पुरस्कार प्राप्त झाला असून महाराष्ट्र राज्य साहित्य पुरस्कार देखील त्यांना दोन हजार पाच साली मिळाला आहे. दोन.